नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. सगळ्यांचं लक्ष असलेल्या प्रभाग क्रमांक बारामध्ये कोण नेमकं माघार घेणार, राष्ट्रवादीचा उमेदवार की शिवसेनेचा, या संदर्भात गेले दोन दिवस चर्चा जोरात सुरू होती. पण शिवसेनेचे उमेदवार संगीता रमेश पवार यांना कालच सांगितण्यात आलं होतं की आपण माघार घ्यावी, पण त्यांनी आता सकाळपासून मोबाईल बंद करून ते गायब झालेले आहेत. त्यामुळे आता मोठी राजकीय घडामोड आता प्रभाग क्रमांक बारामध्ये आहे. रमेश पवार हे आता गायब झालेले आहेत, मोबाईल बंद करून, स्विच ऑफ करून. त्यामुळे आता त्यांना माघार घ्यायला सांगायचं कसं असा प्रश्न महायुतीसमोर उभा टाकलेला आहे. त्यामुळे आता महायुतीत मैत्रीपूर्ण लढत होण्याची चिन्ह अधिक आहेत, कारण दुसरीकडं हसीना फरास, माजी महापौर हसीना फरास यांनी माघार घेण्याचा निर्णय कालच घेतला. तिथं वैष्णवी जाधव यांना उमेदवारी देण्याचा निर्णय झाला आहे. काही झालं तरी ही जागा राष्ट्रवादीला होती, त्यामुळं शिव संगीता पवार यांनी माघार घ्यावी यासाठी प्रयत्न झाले, पण आपल्याला अधिकृत उमेदवारी, अधिकृत ए बी फॉर्म दे दिला होता, त्यामुळं आपण कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही असं रमेश पवार यांनी कालच स्पष्ट केलं होतं. आणि आज सकाळपासून ते मोबाईल बंद करून गायब झाले आहेत. यामुळे आता प्रभाग क्रमांक बारामध्ये नेमकं काय होणार याची प्रचंड उत्सुकता निर्माण झालेली आहे. आपल्याला अशाच काही राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.